काय? अरे झाले की, हा झाले ना मसाज आता? आता काय करत होतो? गोळ्या खाल्ल्या का ब्राउनी? काय ग तू अशी का करते ग? जा झोप आता. हा झोपते का नाही? <laughs> बाबड्याकडे जा, पळ जा तिकडे जा, बाबड्याकडे जा, त्याकडे जाऊन झोप. अरे तिथं जा की त्याच्याकडे. हा <laughs> गप बस. आता तर मसाज केली तुझी. हा केली का आता मसाज? हा मग आता गप बस की. सारखी सारखी असते का? ते ते देवदास जा त्याच्याकडे जा, देवदासकडे, बाबड्याकडे जा, बाबड्याकडे जा, जा बाबड्याकडे जा. नाही <laughs> चल. ए पुरी, भावनी, ए पुरी, असं नाही करायचं. सारखी सारखं असतं का? मला आवरू दे आता, चल चल. काय? हा काय काय करू? काय म्याव काय सकाळ संध्याकाळ तीन टाइम आता काय हॉस्पिटलच्या गोळ्या घेतल्यासारखं करू मसाज तुझी? हा ब्रावणे, वा रे वा, काय अवघड आहे व्हायचं. जा तिकडे खेळाय पळ. नाही का मसाज करायची? <laughs> काय करायचं या पोरीचं, तिचं अवघड खेळ ओकर. सरळ बोलवा येते राव खरंच. ब्रावणे, ए पुरी, ए काय वा? हा जा पळ, खेळायचा जा तिकडे, खेळायचा की. मसाज करायची. बस का ब्राउनी? ऐ बस का आता? नाही, चल बस झालं. हम्म. हम्म, बस झालं आता. चला उठा, बस झालं, जा जा आता, पळ जा आता. नाही जा पळ, जा तिकडे आता, आता त्या बाबड्याकडे जा पळ. मनच भरत नाही तिच्या, देव आलीच बस. अगं हो की, किती असतंय मग घरी म्हणून मी आता तू मसाजवर मसाज करायला लागली काय दहा मिनिटाला पाच मिनिटात? हा बस का आता? चल बस बस बस, उठा आता, बस झालं, बस बस.